गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
महायुतीच्या सर्व घटकांनी आज एकत्रित येत गडहिंग्लजमध्ये दसरा चौक येथे देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाल्याबद्दल पेढे आणि साखर वाटत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आपला जल्लोष साजरा केला आहे.
गडहिंग्लजमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आनंद उत्सव दिसतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी आज आझाद मैदानावरती शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना एक उत्साहाचं वातावरण चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये दिसून येते. प्रत्येक तालुक्यामध्ये असं आनंदाचं वातावरण चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. आज विशेष करून सांगावं वाटतं, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन ही सारखी वारंवार चेष्टा माननीय देवेंद्र फडणवीसांची केलेली होती. कशी चपराक दिली या जनतेनंच, जनतेचा कसा कौल आपल्याला मिळाला आणि परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आज हे झालेले आहेत. आज आनंद उत्सव कार्यकर्त्यांच्या मनामनात गगनात मावत नाही. हा प्रत्येक तालुकास्तरीय पेढे वाटून, साखर वाटून, त्याचबरोबर फटाकड्याची आतषबाजी करून हा आनंद उत्सव गडहिंग्लज तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी उत्साह साजरा केला. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये महायुतीची जी ताकद होती ती महायुतीची ताकद आज आपल्याला कशा पद्धतीनं दिसून आली, ही एकजुटी महायुतीची. आणि आपण जो आज अजेंडा केला, जवळजवळ 233च्या पुढं आपण जे महायुतीचे जे आमदार निवडून आले त्याच्यामध्ये सगळ्याच महायुतीच्या सर्व घटक पक्षांचा याच्यामध्ये एक चांगला वाटा आहे. त्याचबरोबर ही शक्ती आज अशीच अबाधित महाराष्ट्राचं गोरगरिबांचं कल्याण करत राहणार हे सरकार.
भारतीय जनता पार्टीचा
भारत माता की जय, बोलो भारत माता की. पासून भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. भारतीय जनता पार्टीचा कट्टर कार्यकर्ता आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होतोय. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीचं जे किरीट बसवणार आहे बसते आज देवेंद्र भाऊंच्या शिरावर, त्या किरीटामध्ये चंदगड आणि कागलचे दोन हिरे पाठवण्याचं कर्तव्य सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते केले आणि त्या हिऱ्यामध्ये आमचे गडहिंग्लज तालुक्यातले आणि चंदगड विधानसभेतले दोन्ही हिरे त्या मुकुटमध्ये समाविष्ट झाले. त्याचा अतिशय आनंद वाटतोय. आणि पहिल्यांदा भाजपचा विधानसभेत आम्हाला गुलाल लावण्याची संधी मिळाली. लोकांचं परिश्रम भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी हे करून दाखवलं. सगळ्या मतदारांचं आणि कार्यकर्त्यांचा शतशः मी आभारी मानतो.
आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ देवेंद्र फडणवीस साहेब आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्र्यांची शपथविधी पूर्ण केलेली आहे. आज आमच्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचे स्वप्न पूर्ण झालेले आहे आणि हा आनंद म्हणजे आमच्या भाजपासाठी दसरा दिवाळीच आहे.
नरेंद्रची सत्ता, राज्यात देवेंद्रची सत्ता, आज हा दिवाळीचा सण म्हणून या ठिकाणी आम्ही साजरा करतोय. भाजपची सत्ता महाराष्ट्रात येते. आम्ही ह्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून सर्वांनी ह्या आनंदात सहभागी झालो आणि इथून पुढच्या काळात गडहिंग्लज शहरामध्ये राहिलेले प्रलंबित प्रश्न महायुतीच्या वतीनं सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
गेली 5 वर्ष मी पुन्हा येणाऱ्या वाक्याची चेष्टा करणाऱ्यांना देवेंद्र फडणवीसांची ही शपथविधी, हा शपथविधी एक चपराक आहे. गेली 5 वर्ष देवेंद्र भाऊंनी बरंच सोसलं, बऱ्याच कुचेष्टा झाल्या, सगळं झालं, मात्र देवेंद्र भाऊ खंबीरपणे पार्टीशी एकनिष्ठ राहत उभे राहिले आणि पार्टीचं नेतृत्व त्यांनी केलं. आणि कधी नाही ते आज भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्राच्या इतिहासात 132 जागा त्यांनी मिळवून दिल्या. त्यामुळं देवेंद्र भाऊंसारखं नेतृत्व भारतीय जनता पार्टीला लाभलं हे भारतीय जनता पार्टीचं नशीब आहे. ह्या राज्यात देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली अजित पवार सो आणि एकनाथ शिंदे सो यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार अतिशय चांगलं काम करेल अशी आम्ही अपेक्षा करतो. लाडक्या बहिणींना आणि शेतकऱ्यांना हे सरकार न्याय देईल एवढीच मी अपेक्षा ठेवतो.
गर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
देशात नरेंद्र, देशात नरेंद्र, देशात नरेंद्र.